आधीच पावसाचा हाहाकार, लोकल बंद, सगळं जनजीवन विस्कळीत झालेलं असतानाच भर म्हणजे मुंबईत मोनोरेल बंद पडली आणि प्रवाशांवर हवेत लटकून राहण्याची वेळ आली. 19 ऑगस्ट 2025 रोजी पावसाने धुमाकूळ घातलेला असतानाच चेंबूर ते भक्ती पार्क या स्थानकांदरम्यान संध्याकाळी 6:15 वाजण्याच्या दरम्यान प्रवाशांनी भरलेली ही मोनोरेल बंद पडली. आधी रेल्वे बंद पडली, नंतर AC बंद झाले आणि दरवाजे बंद असल्यामुळे प्रवाशांमध्ये गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. दरम्यान काही प्रवाशांनी मदतीसाठी दरवाजे उघडण्याचा प्रयत्न केल्याची देखील माहिती समोर आली आहे, मात्र दरवाजे उघडले गेले नाहीत. त्यानंतर अग्निशमन दलाने 3 स्नॉर्कल वाहनांच्या सहाय्याने बचावकार्य सुरू केले. यासोबतच BMCचं वैद्यकीय पथक देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलं होतं. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी MMRDA, Mumbai महापालिका आणि अग्निशमन दल अशा सर्व यंत्रणा घटनास्थळी दाखल झाल्या असून प्रवाशांनी घाबरून जाऊ नये असं आवाहन देखील केलं. अखेर अथक प्रयत्नांनंतर मुंबई अग्निशमन दलाला प्रवाशांना एक एक करून बाहेर काढण्यास यश आलं.